बाबासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला शारदा कबीर यांच्याशी विवाह केला. लग्नानंतर शारदा कबीर या सविता आंबेडकर या नावाने ओळखू लागल्या. साधारण आठ वर्षाचा संसार होता यांचा. लग्नानंतर बाबासाहेबांची तब्येत ही खालावतच चालली होती आणि बाबासाहेब एकोणीसशे छप्पन्न डिसेंबरमध्ये आपल्याला सोडून गेले. त्यानंतर मात्र माई आंबेडकरांवर आरोप होऊ लागले की त्यांनी बाबासाहेबांच्या हत्येचा कट केला, त्यांना स्लो पॉयझन त्या देत होत्या. या संशयामुळे त्यांना जय भीम समाजाकडून खूप रोषाला सामोरे जावे लागले. त्यानंतर नेहरू सरकारमार्फत याबाबतीत चौकशी करण्यात आली आणि बाबासाहेबांचा मृत्यू हा नैसर्गिक आहे हे सिद्ध झालं. तरीही माईकडे संशयाच्या नजरेनेच बघितले जायचे आणि अजून देखील हे आहेच. चला आपण याबाबतीत थोडं जाणून घेऊया. बाबासाहेबांना वयाच्या तिसीपासूनच मधुमेहाने ग्रासले होते. बाबासाहेब हे तासन तास एका जागी बसून काम करत, रात्रभर जागत असत. समाजासाठी वाहून घेतलेल्या माझ्या बाबाला स्वतःकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळही नव्हता. मधुमेहासोबत बाबासाहेबांना उच्च रक्तदाब, पाय व गुडघ्यांच्या समस्या, अस्वस्थ झोप यासारख्या बऱ्याच तक्रारी होत्या. त्यांची जीवनशैली खूप कठीण होती. ना वेळेवर जेवण, ना वेळेवर झोप या गोष्टीमुळे त्यांची प्रकृती खालावतच चालली होती. तरी या देवमाणसाने सामाजिक कार्य सोडले नव्हते. या प्रवासात त्यांची भेट झाली शारदा कबीर यांच्यासोबत. त्या डॉक्टर होत्या. त्यांची ओळख ही डॉक्टर राव यांनी करून दिली होती. माईसाहेबांनी बाबासाहेबांच्या औषधाचे तसेच आहार, विश्रांतीचे व्यवस्थापन केले होते. बाबासाहेब स्वतः त्यांच्या पुस्तकात म्हणतात की सविता यांच्या काळजीमुळे त्यांचे आयुष्य आठ ते दहा वर्षांनी वाढले. प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. फक्त एका बाजूने विचार केला तर खूप गैरसमज होतात. तुम्हाला या बाबतीत आणखी माहिती असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.